विनम्र आवाहन, सर्वांना सस्नेह वंदे. या संकटात लढू सर्वांनी सर्वांसाठी. मानव बिबट संघर्ष मुक्ती अभियान, महाराष्ट्र राज्य. प्रवर्तक ॲडव्होकेट विजय रंजना भिका कुऱ्हाडे, शिवजन्मभूमी जुन्नर. राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक विषयात मनापासून जीव ओतून काम करणं गरजेचं असतं. म्हणूनच पुणे व अहिल्यानगर जिल्ह्यात वाढती बिबट संख्या, वाढते बिबट हल्ले यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. देशात वन्यजीवांच्या रक्षणासाठी कायदे करण्यात आले आहेत. त्यात बिबट हा प्राणी समाविष्ट असून त्या प्राण्यास कायद्याने संरक्षण असल्याने थेट काहीच उपाययोजना करता येत नाही. हे संकट दूर होणं अत्यंत अवघड होऊन बसलं आहे, कारण कायदा मोडता येत नाही व बिबट संख्या कमी करता येत नाही. मुळात बिबट हा वन्य प्राणी असताना आता गेली 10-15 वर्षापासून त्याने जंगलातील अधिवास संपवून लोकवस्ती नजीक शेतात, मळ्यात, उसाच्या शेतात त्याने स्वतःला राहण्याचे ठिकाण बनवले आहे. दिवसेंदिवस बिबट प्रजनन वेगाने वाढतंय, बिबट संख्या वेगाने वाढते. त्यामुळे त्यांना लागणारं खाद्य रानातील प्राणी कमी होत चालल्याने बिबट्याने पाळीव प्राण्यांकडे मोर्चा वळवला आहे. तेही अपुरं पडते की काय, माणसावर हल्ले सुरू झाले आहेत. हे भयानक संकट आ वासून उभं आहे. सरकार यावर कायद्याच्या चाकोरीत राहून जुजबी उपाययोजना करण्याचा प्रयत्न करत आहे, पण हल्ले थांबायचं नाव घेत नाही. पिंजरे लावले तरी त्यात बिबट येईलच याची खात्री नाही. यावर केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेला हा विषय कायद्यातील दुरुस्ती करूनच या विषयावर मात करता येऊ शकते. यासाठी कायदेशीर लढाई तर लढावीच लागेल. व्यापक जनहित धोक्यात आलेले असून त्याचा विचार करता उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून प्रश्नांचं गांभीर्य मांडावं लागेल. म्हणूनच विषयाची दाहकता लक्षात घेत मोबाईल ॲपद्वारे किमान 5 लाख तक्रारी देश पातळीवरील वरिष्ठांपर्यंत दाखल करूनच जाब विचारावा लागेल व काय कार्यवाही केली याची विचारणा करावी लागेल. त्यांनी समाधान न झाल्यास कोर्टातही जावं लागेल. ही लढाई सर्वांच्या सहभागाशिवाय शक्य नाही. म्हणून राजकारण विरहित विचार करून या अभियानात सहभागी व्हा, हीच कळकळीची नम्र विनंती. आपण संवेदनशील गावांचे प्रमुख लोक दिल्लीत जाऊन या तक्रारी मांडणार आहोत व आपल्या मार्फत दाखल तक्रारीबाबत यावर काय कार्यवाही होणार ही विचारणा केंद्रीय मंत्री यांची भेट घेऊन करणार आहोत. तरी सर्वांनी मनापासून या अभियानात सहभागी व्हा, ही कळकळीची नम्रतेची विनंती. राजकारण विरहित सर्वांच्या साथीने हा लढा लढू. सर्वांनी सर्वांसाठी आपणही मोठ्या संख्येने सहभागी व्हा. या अभियानात सर्वांची अनमोल साथ आहे, आपलीही साथ लाभेलच. म्हणूनच सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा. धन्यवाद.